नमस्कार, मी Rahul Kulkarni. कहाणी नवले ब्रिजची आहे, म्हणजे ह्या अपघाताची आहे. अशी अपघातांची मालिका की जी चार वर्षामध्ये चारशे पन्नास लोकांचे जीव घेऊ शकते. आणि हा तो रस्ता की जो आठ किलोमीटरचा असा तीव्र उताराचा रस्ता आहे की जो नवले ब्रिजच्या अलीकडे असलेल्या बोगद्यापासून सुरू होतो. एकच किलोमीटरचा बोगदा सातारा आणि पुणे रस्त्यावरचा. आणि सगळ्यांना माहिती आहे की हा अपघात का होतो. तीव्र स्वरूपाचा उतार आहे आणि मग एकानंतर एक अशा पद्धतीनं वाहनं एकमेकावरती धडकतात. बरं, हव्यास असा की आपल्याला गाडी neutral केली तर आपल्या पेट्रोल आणि डिझेलमध्ये बचत होते. प्रत्यक्षामध्ये तज्ज्ञांचं असं मत आहे की हा मूर्खपणा, असं काही होत नाही. पण हे माझे मित्र आहेत इथे, तुमचं पूर्ण नाव सांगा सर. ही कहाणी आहे का यांच्याकडे?
जगदीश
खूप चांगली कहाणी. हां जगदीशराव, तुम्ही मला सांगितलं की स्मरण दिन होता.
जगदीश मुळे. हो, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सालची घटना आहे.
कशाचा स्मरण दिन? हम्म.
सकाळी स्मरण दिन होता. जगभरात ज्या अपघातात मृत्युमुखी पडले लोक त्यांचं स्मरण करण्याचा दिवस तो होता.
हम्म.
आणि त्याच दिवशी जवळजवळ इथं एक्केचाळीस गाड्यांचा अपघात झाला.
एकाच दिवशी.
एका त्याच दिवशी सेम डेला एकच गाडी एक्केचाळीस गाड्याला उडवत गेली. म्हणजे एका पाठोपाठ एक एक्केचाळीस गाड्यांचा असा अपघात झाला.
हम्म.
वास्तविक पाहताना हा
थांबा थांबा थांबा, आपण त्याला येतो. एक्केचाळीस अपघात, एक्केचाळीस गाड्यांचा अपघात.
हो, एक्केचाळीस गाड्या टोटल त्या दिवशी रात्री साडेसात ते आठच्या सुमारास धडकल्या होत्या एकमेकाला.
राईट. आता तुमचं इथं ड्रायव्हिंग सेंटर आहे, बरोबर?
हो हो.
किती वर्षापासून ड्रायव्हिंग सेंटर आहे?
आज जवळजवळ सोळा सतरा वर्ष झाले आपल्या इथं ड्रायव्हिंग सेंटर आहे.
सोळा सतरा वर्षामध्ये असे अपघात तुम्हाला किती आठवतात की एकाच दिवशी वीस गाड्या धडकल्या, चाळीस गाड्या धडकल्या?
वर्ष आता खूपदा झाले सर. आठ वर्षात नाही म्हटलं तरी दोनशेच्या अप्रॉक्स अपघात झाले असतील इथं.
दोनशे अपघात.
किरकोळ किरकोळ जे टू व्हीलरवाले त्याच जातात ते त्यांना कोणी लक्ष हां कोणी घेतच नाही, कोणी लक्षातच घेत नाही.
नाही, किरकोळ तर काय आता त्यांना त्याचे मोजदादच नाही आहे. राईट.
तर
पण हे असे चाळीस गाडी वाहनं धडकली.
बरे जवळजवळ दहा आठ दहा वेळा तरी ऐकले सर की एका वेळी अशा एवढ्या गाड्या धडकल्यात आणि आम्ही प्रत्यक्ष ते बघितलेले पण.
हम्म. बरं, आता दुर्दैव यांचं असं की त्यांचीच गाडी आहे, तुमचीच गाडी आहे का?
हो, माझीच गाडी आहे.
ही कशी आला याच्यात सापडली? परवा काय घडलं ते दाखवा महाराष्ट्राला.
परवा माझा ड्रायव्हर इथनं चालला होता, तर ॲक्च्युली आंबेगावच्या दिशेने निघाला होता.
हम्म. हम्म.
जस्ट तिथं कॉर्नरला तो टर्न करणार तेवढ्यात ती शेवटची गाडी जी होती याच्यावर टेम्पो ट्रॅव्हलर पडली आणि पूर्ण गाडी खाली न येता ते त्याला धडक दिली आणि बसला जाऊन ती चिटकली.
हम्म.
त्याची अशी अवस्था.
अरे पण तुमचा ड्रायव्हर बरा आहे का?
त्याला काहीही झालेलं नाही, कसल्याही प्रकारची इजा त्याला झालेलं नाही आहे, काहीच झालेलं नाही आहे.
सुदैव. राईट राईट. तर ह्या सगळ्या मंडळींशी मी बोलणार आहे, पण एक तज्ज्ञ आपल्यासोबत आहेत. सर, पुन्हा एकदा तुमचा परिचय राहिला.
मी रवींद्र शिंगणापूरकर, बजाज ऑटोमध्ये बत्तीस वर्ष नोकरी केली, त्यातली बारा एक वर्ष ब्रेक्स आणि व्हील्स या विषयामध्ये काम केलं, टू व्हीलर्सच्या अर्थातच.
जी. राईट राईट. आणि सरांचे शब्द, कारण ह्या रस्त्यावर येणारे परराज्यातले ड्रायव्हर आहेत त्यांच्यासाठी ह्या शब्दांचा उपयोग होणार नाही फारसा, पण तज्ज्ञ म्हणून ह्या पण परिसरातले जे कोणी या वाहतुकीचं नियंत्रण करतायत त्यांच्यासाठी ती उपयोगाची गोष्ट आहे. सर मला सांगत होते की न्यूट्रलला काही अर्थ नाही आहे आणि मुळात गडबड कुठे होते?
हा, मग गाडी न्यूट्रलला चालवणे आणि इंधन बचत होत नाही असा काही फार होत नाही. म्हणजे आपण त्याला ज्या प्रकारे आपल्याला इंधन बचत हवी आहे ती इंजन बचत हवी असेल तर गाडीचा ब्रेक आणि गाडी व्यवस्थित गिअर्समध्ये असणं आणि ग योग्य गतीत असणं यांनी जर काम केलं तर इंधन नक्की वाचतं. पण ज्या प्रकारे इथं आत्ता अपघात होतात तेव्हा हे बघितलं जातं की लोक छोट्या इंधन बचतीच्या गैरसमजुतीमुळं गाडी neutral करतात किंवा इंजिन बंद करतात आणि गाडीच्या नैसर्गिक गतीने चालण्यासाठी या उतारावर सोडून देतात.
हम्म. हम्म.
तेव्हा स्वाभाविकपणे गाडीमध्ये असणाऱ्या वजनामुळं गाडीच्या ब्रेक सिस्टीमवर खूप प्रकारचा लोड येतो आणि मग ती ब्रेक सिस्टीम फेल होण्याकडं त्याची मार्गक्रमणा होते.
हम्म. हम्म.
आणि गाडी एकदा ब्रेक फेल झाली आणि गाडी तुमची चालू नसेल तर ती परत एकदा कधीच कंट्रोल करता येत नाही, कारण ती अचानक तुम्ही गिअरमध्ये टाकली तर वेगळ्या प्रकारचा ॲक्सिडेंट होतोच.
हम्म. अच्छा.
त्यामुळं गाडी योग्य प्रकारच्या गिअर्समध्ये असणं आणि ॲक्सेलरेशनमध्ये काम करणं, तेव्हा ब्रेक खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही नियंत्रित करू शकता गाडी. याच्यावर इंजिनिअरिंग म्हणून नक्कीच केलं पाहिजे.
नाही, पण मला एक सांगा की गाडी जेव्हा न्यूट्रलमध्ये जाते किंवा गाडीचं इंजिन जेव्हा बंद करतो तेव्हा कंट्रोल का जातो मुख्यत्वे तिकडे जातो
नाही, गाडीची इंजिन बंद करून गाडी जेव्हा तुम्ही पोचता, गाडी न्यूट्रलला करता आणि इंजिनही बंद करता, अशा जेव्हा दोन गोष्टी असतात तेव्हा जसं आपण बघतो की घाटामध्ये किंवा उतारावर गाडी जेव्हा आम्ही पार्क करतो तेव्हा सुद्धा आम्ही त्याला दगड किंवा वटी लावतो.
या उमरगेकर? हम्म. हम्म. हो हो.
तर ती कारण त्याच्या नैसर्गिक जो काही त्याचं वजन आहे त्या वजनानं ती गाडी खाली जाणार आणि ती गती तुम्ही मात्र वरनं घेऊन आलाय, ऐंशी शंभर साठ सत्तरच्या स्पीडनं घेऊन आलाय, त्या गतीसहित तुम्ही कंट्रोल काहीच करू शकत नाही ब्रेक सोडून.
हम्म. हम्म.
तर ती ह्या तीव्र उतारामुळं आपला एकूण सगळ्यांचाच अनुभव हा आहे की या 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 रस्त्यावर जेव्हा तुम्ही येता तेव्हा बऱ्याच वेळा तुम्हाला ॲक्सेलरेटर वापरावा लागत नाही, ब्रेकच वापरावा लागतो गाडी नियंत्रित करण्यासाठी.
हम्म. राईट.
आणि तुम्ही त्या ॲक्सेलरेटर ऑपरेट होत नाही याचं कारण का तर तुमचं इंजिन बंद आहे. नाही, इंजिन बंद असलं तरी काही देत नाही आणि मग ब्रेक सिस्टीमवर या नॅचरलचा लोड येतो, कारण तुम्ही फक्त ब्रेकवर कंट्रोल करत राहता.
हम्म. सरांनी बजाज ऑटोमध्ये पस्तीस वर्ष काम केलं, बत्तीस वर्ष, आणि आता पुणे विद्यापीठामध्ये.
बत्तीस. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा व्यवस्थापन परिषद सदस्य आहे.
राईट. त्यामुळे त्यांचे शब्द महत्वाचे. आता सरांनी जेवढं सांगितलं की गाडी neutral करू नका किंवा इंजिन बंद करू नका, तुमचं हे ट्रेनिंग सेंटर आहे, कधी सांगितलं का तुम्ही?
हो सर, आपण दर शनिवारी त्याचे लेक्चर्स घेतो. शिवाय लेक्चर्समध्ये आपण नवले ब्रिजविषयी डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग करा, तिथे पर्यायी रस्त्याचा वापर करा. शक्यतो आता भूमकर ब्रिजवरनं तुम्ही जर तिथं पाठीमागे बघितलात ना, वरती ज्यावेळेस येतो त्यावेळेस फक्त दोन स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत. म्हणजे वरनं गाड्या स्थानिकचे लोक ज्यावेळेस हायवेवरती येतात आणि हायवेवरती आल्यानंतर तिथनं इतक्या वेगवान गाड्या आलेल्या असतात, रस्ता थोडासा तिरकस असल्यामुळे त्याची गाडी कधी उजव्या साईडला जाते हे त्याच्याही स्वतःच्या लक्षात हो त्याच्याही स्वतःच्या लक्षात येत नाही.
अच्छा, झोल खाते
आणि रंबल्स टाकलेले जे आहेत ते इतके गुळगुळीत झालेत, पन्नास टनाची गाडी जर त्याच्यावरनं जात असेल तर त्याला ते काही जाणवतच नाही आहे.
सर, असं का होतं?
त्यामुळे तर रंबल्स हा पर्याय राहू शकत नाही. आणि परराज्यातून जे ड्रायव्हर येणार आहेत त्यांच्यासाठी नवले ब्रिज हा फक्त शब्द आहे, तो मृत्यूचा सापळा आहे किंवा ते यम पूल आहे हेही म्हणता येईल. हे त्या बाकीच्या परराज्यातल्या ड्रायव्हरला ह्या नवले ब्रिजबद्दल काहीच माहीत नाही. आणि येणारा प्रत्येक ड्रायव्हर हा पूर्वीच्या इथल्या ॲक्सिडेंटबद्दल त्याला माहिती असेल किंवा ह्या स्थानकाबद्दल, या अपघात प्रवण क्षेत्राबद्दल त्याला माहिती असेल असंही काही नाही आहे. त्यामुळे त्यांचं काउन्सिलिंग तिकडे बोगद्याच्या आधी होणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुमचा रस्ता तुम्ही प्रॉपर अप्रोच करत नाही तोपर्यंत त्याचं काउन्सिलिंग जे आहे ते बोगद्याच्या पलीकडे झालं पाहिजे.
राईट. आता ही गोष्ट मी सांगू शकतो की ट्रॅफिक कंट्रोल करण्याची ज्यांची जबाबदारी आहे, जे नाहीवरचे पोलीस कर्मचारी असतात ते इथे रस्त्यावर तुम्हाला कधीच दिसणार नाही, ते तुम्हाला टोल नाक्यावर दिसतात. का? कारण प्रत्येकांना काहीतरी आर्थिक गणिती असते. सोप्या पद्धतीनं जिथं वाहनं अडवली जाऊ शकतात, जिथं काहीतरी उकळलं जाऊ शकतं तिथं ते थांबतात, रस्त्यावर नसतात. बरं, ह्या ब्रिजचा, ह्या रस्त्याचा काही भाग पुणे सिटीकडे आहे. दोन हजार चौदा सालीच तुम्हाला माहिती आहे की हा जो तीव्र उतार आहे हा मारक आहे. आता यांनी सांगितलं त्याप्रमाणे इतके अपघात घडलेत तरीसुद्धा मोठा अपघात होईपर्यंत, त्या नव्या कमिटीची नवीन घोषणा होईपर्यंत काही होत नाही. आत्ता पुन्हा नवीन कमिटी एक त्या डी डी त्या डुडी जे आहेत जिल्हाधिकारी, त्यांनी ती स्थापन केली. खरं तर आधीच्या जिल्हाधिकारी राजेश देशमुखांना हे सगळं माहिती आहे, कारण त्यांनी त्याचा नीट अभ्यास करून सरकारला ते सादर केलं. एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो, मग आपण जाऊ. याच्यामध्ये अशी कुठली गोष्ट करणं शक्य आहे का? कारण मला माहित नाही की इतका डेडली स्पॉट देशाच्या कुठल्या भागात तरी आहे का, इतका तीव्र उतार आहे. वाहनामध्ये काही करणं शक्य आहे?
वाहनांमध्ये खरं तर आता सगळ्या सिस्टीम्स त्याच्या इन प्लेस आहेत. सगळ्या गाड्या आता खूप साऱ्या सेफ्टीचा विचार करणाऱ्या आहेत.
हम्म.
पण कुणी या प्रकारे न्यूट्रल गाडी करून चालवली तर त्याला काय करायचं?
हम्म.
म्हणजे आता सगळ्या गाड्या क्रूज कंट्रोलवाल्या पण आलेल्या आहेत, त्यामुळे त्या स्पीडमध्ये एक तुम्ही स्पीड दिला तर त्या स्पीडने समोरचं काय ऑब्स्ट्रक्शन आहे बघून जाऊ शकतात.
हो,
पण या ठिकाणी त्या क्रूज कंट्रोलचा वापर करून सुद्धा स्पीड साठला मर्यादित करायचं आहे, हे जर आपण सेट करून करू शकलो तरच पॉसिबिलिटी आहे. पण त्यातही अन्यथा हे अवघड आहे.
अन्यथा असं काय कर.
क्रूज कंट्रोल या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की लोक जागे असतील, त्यामुळे गाडी क्रूज कंट्रोल मोडलाही जाणार नाही, कारण हे घाट आणि हे जे काही वळणं आहेत किंवा रमलर्स आहेत त्याच्यामुळं जो कोणी ड्रायव्हर आहे तो अलर्ट असेल, त्यामुळे क्रूज कंट्रोलचाही वापर फार होईल असं नाही. किंवा तुम्ही मगाशी सजेस्ट करताना असं म्हटलं की न्यूट्रलला बीप द्यायचा का, तर या पर्टिक्युलर केसमध्ये न्यूट्रल दिला तर बीप ठीक आहे, पण गाडी नॅचरल कंडिशन आहे न्यूट्रली, तर त्याला बीप दिला तर इतर ठिकाणी त्रास आहे, पण त्याचा काहीतरी विचार करायला लागेल.
So what do you suggest?
हे माहीत नाही, त्याच्यावर अभ्यास करायला लागेल या क्षणी त्याच्यावर करू नाही.
नाही, ॲज अ ऑटोमोबाईल एक्सपर्ट म्हणून तुम्हाला काही सुचतं?
त्यामुळे गाडी न्यूट्रल आहे आणि गाडी चालू आहे अशा कंडिशनला काहीतरी बीपिंग करायचं का, अशी काही एक टेक्नॉलॉजी करायला लागेल.
नाही, तो एक भाग झाला, पण त्याच्याशिवाय तुम्हाला इथे हे सतत घडतंय त्याच्यात काही वाटतं तुम्हाला की हे करू शकतो?
नाही, याला याला मला नाही वाटत ऑटोमोबाईल म्हणून काही वेगळं करता येईल, कारण सगळे कंट्रोल जे दिले ते पाळण्याचं काम ह्युमन्स आहे आणि ते तो जो वाहन चालक आहे त्याचा आहे, आणि त्याला हे कंट्रोल केल्याशिवाय त्याच्या डोक्यातले हे गैरसमज काढून टाकायला लागतील की मी इंधन वाचवतो एवढ्याशा अंतरामध्ये.
राईट, बरोबर.
हा खरं तर हा पॅच, हा आठ किलोमीटरच्या पॅचमध्ये तुम्ही किती इंधन वाचवणार?
जे की खरं होत नाहीये तसं, पण होतं का इंधन वाच?
नाही नाही, हे बघा, मार्जिनली वाचतही असेल एक टक्का, दोन टक्के, काही काही ठिकाणी दहा टक्के, पण हे कधी असतं, एक तुम्ही शंभर किलोमीटरच्या पॅचमध्ये जेव्हा काही कंट्रोल्ड ट्रॅव्हल करता तेव्हा तुम्हाला इंधन वाचलेलं दिसतं किंवा वेळ वाचलेला दिसतो.
पण एवढ्या स्ट्रेचमध्ये नाही.
एवढ्या आठ दहा किलोमीटरच्या स्ट्रेचमध्ये काही वाचत नाही.
Thank you
एखाद्या तीस सेकंद, एक मिनिट एवढाच वेळ वाचू शकतो आणि डिझेल किती वाचेल किंवा पेट्रोल किती वाचेल याच्याबद्दल मी साशंकच आहे. पण त्यांनी मात्र तुम्ही लाख मोलाचं जीवन वेदीला लागू शकता हे मात्र नक्की.
thank you. हे गमावतात. Thank you sir, thank you so much. मी तुमचा आभारी आहे. आपण बोलूया. असं आहे की ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये हे पकडा तुम्ही की ही जी कंट्रोल करणारी व्यवस्था आहे, पोलीस असतील, कारण इथे फक्त पोलिसांनाही मला दोष द्यायचा नाही. आता असं आहे, इथे एक स्पीडचा कॅमेरा आहे, ऐंशी कोटी रुपये दंड ह्या नियमाचं उल्लंघन केल्यामुळे वर्षभरात जर होत असेल, आपणच आपल्याला विचार केला पाहिजे की आपण काय करतोय. काय गोष्टी तुम्हाला दिसतात की हे होऊ शकतं इथे तुम्ही परिसरातले नागरिक म्हणून?
जनरली कसं आहे सर, एक तर ते स्ट्रिक्टली जे स्थानिकच्या गाड्या आहेत त्यांना हायवेवरती त्यांना दुसरा पर्यायी रस्ता उपलब्ध करून देणं आणि भूमकर ब्रिजला फक्त एक बायपास आहे जो खालना आहे रस्त्याच्या, तिथेच तेवढा एक मार्ग आहे पलीकडे जाण्याचा, अदरवाईज डायरेक्ट नवले ब्रिजला आहे.
हम्म. हम्म.
आज रोजी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर एवन देशामध्ये जरी बघितला तर एका ठराविक स्पॉटला सगळ्यात जास्त ॲक्सिडेंट झालेला स्पॉट आहे तो नवले ब्रिज. जर ओव्हरऑल आतापर्यंतच्या ऑब्झर्वेशनमध्ये असं लक्षात येते की इथलं
तुम्ही किती मृतदेह बघितले या आठ दहा वर्षात?
खूप सारे बघितले सर आणि बरेचदा हे अपघात बघत आलो आहे आणि आतापर्यंतच्या ऑब्झर्वेशनमध्ये असं लक्षात आलं की इथला एकही अपघात हा सर्व्हिस रस्त्यावरती झालेला नाही.
तो मेन रोडला झाला.
प्रत्येक सगळे जे हाय अपघात झालेले आहेत ते आतापर्यंत हायवेला झालेले आहेत. तर एकतर गडकरी साहेबांचं म्हणणं होतं की हा रोड अशास्त्रीय पद्धतीने बांधला गेला, टेक्निल टेक्निकली बरोबर नाही आहे. हा हा जेव्हापासून दोन तीन वर्षापासून अपघात होत आहे तेव्हापासून काही चेंजेस, एक रंबल्स टाकण्याव्यतिरिक्त आणि एक फलक लावल्याव्यतिरिक्त काही चेंजेस इथे दिसत नाही आहे.
म्हणजे माहिती असून सुद्धा आपण आपल्या लोकांचे जीव, निकेतन, माहिती असून सुद्धा लोकांचे जीव हे धोक्यामध्ये घालतोय. आणि माझ्या ह्या मित्रांनी सांगितलं त्याप्रमाणे भारतातला हा सगळ्यात डेडलीएस्ट स्पॉट आहे, ज्याला आपण तांत्रिक भाषेमध्ये ब्लाइंड स्पॉट म्हणतो, आणि ते पी डब्ल्यू डीची संज्ञा आहे ती. असे ब्लाइंड स्पॉट जिथं कर्व असतात किंवा जिथे चालकाला लक्षात नाही येत की ते अपघात होऊ शकतो, त्याची यादी असते सरकारकडं आणि ती यादी बघून त्याच्यात ते कमी करणं हे अपेक्षित असतं. मी जर तुम्हाला सांगतोय की दोन हजार चौदा सालीच सगळ्यांना माहिती आहे की हा जो तीव्र उतार आहे हा जीवघेणा आहे, तरीसुद्धा त्याच्यात बदल होत नाही. काही I I टीची कमिटी येते, जिल्हाधिकाऱ्यांच्या कमिटी येतात, तरी पुढं काही होत नाही. नव्याने जेव्हा आता अपघात होतो आणि आठ जण दुर्दैवाने आपल्यातून निघून जातात, त्याचे तीन वर्षाचा जे चिमुरडी आहे, एक अभिनेता आहे तीस पस्तीस वर्षाचा, आणि मग अशा अपघाताची दृश्य बघितली की पुन्हा ती चर्चा सुरू होते.
मी आत्ता माझं स्वतःचं मत अनेक वेळेला सांगतो, पुणे शहराकडं ह्या भागाचे पालकमंत्री, ह्या भागातले लोकप्रतिनिधी यांचं अक्षम्य असं दुर्लक्ष झालं आहे. अक्षम्य. मुंबईत तुम्ही बघा, मुंबईत इतके छान पद्धतीचे इन्फ्राचे प्रोजेक्ट होतात. मुंबईत चाललं असतं का हो क्या इतके मोठे अपघात होत आहेत आणि त्याच्याकडे इतकं मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होतं. मग इथल्या पालकमंत्र्यांनी काय केलं, इथले जे सत्ताधारी घटक पक्षाचे लोक आहेत त्यांनी काय केलं, असे असंख्य प्रश्न आहेत. त्या प्रश्नाची उकल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला. मला आशा आहे की सरकार किमान आता तरी याचा गांभीर्याने विचार करेल. थांबूया आपण इथे.
फक्त अपघात झाल्यानंतरच.